स्वागत आहे तुमचं Naatukala entertainment and news चॅनलमध्ये आणि आपल्या सेगमेंटमध्ये जो म्हणजे नाटक काय म्हणतं. हा मित्रांनो, नाटक काय म्हणतं, व्यावसायिक नाटकं ज्यावेळी nagpurमध्ये येतात त्या नाटकाचे आपण प्रतिक्रिया घेतो, प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया घेतो, प्रेक्षकांना ते नाटक कसं वाटलं, अर्थातच नाटक काय म्हणतं त्यांच्या दृष्टिकोनातून, प्रेक्षकांच्या दृष्टिकोनातून त्यांना कसं वाटतं. nagpurलाही पण व्यावसायिक नाटकं झालीत, त्यांचे पण आपण प्रतिक्रिया घेतल्यात. तर बरेच दिवसांनी आलेलं आहे जे जे आहे नाटक पुन्हा मुंबई साईडचं, आणि त्यातही आता जे आलेलं नाटक जे आहे KG 2. हा मित्रांनो, KG 2 म्हणजे करून गेलो गाव. हा मित्रांनो, करून गेलो गाव ही जी आहे मालवणी भाषेवर आधारित आहे, कोकणी भाषा म्हणजेच अर्थातच कोकणातील गावकऱ्यांची गजाली या नाटकात आपल्याला पाहायला मिळणार. आणि सोबतच याचं दिग्दर्शन केलेलं आहे RajeshDeshpande यांनी. आणि त्यातल्या त्यात हे जे आहे विनोदाचे दोन एक्के, जे हास्याचे एक्के आहेत जे दोन, म्हणजे अर्थातच भाऊ कदम आणि ओंकार भोजने, हे दोघंही आपल्याला या नाटकात धमाल करताना दिसणार आहे. तर चला प्रेक्षकांना आपण विचारूया हे जे नाटक आहे कसं वाटतंय, म्हणजे अर्थातच नाटक काय म्हणतं, करून गेलो गाव. गेलो गाव.
एकदम सुपर.
अच्छा,
खूपच सुपरपेक्षाही सुपर. ओंकार भोजनेची जे ॲक्टिंग आहे लाजवाब, आणि भाऊ कदम तर विचारूच नका. आणि त्यांचं जे नाटकाचे जे संवाद आहेत अगदी ॲक्युरेट, त्यांच्या ॲक्शनला शोभत असे आणि कुठेही काही मिस्टेक नाही. तंतोतंत त्यांचं जे सांगितलेलं आहे, त्यांनी जे जे संवाद केले आणि त्याच्यासोबत ॲक्शन, हे बिलकुल त्याची केमिस्ट्री मिळालेली आहे.
कोकणी भाषेत आहे तर कसं?
हां, कोकणी भाषेमधलं पण छान वाटलं आणि त्यांचे जे प्रसंगावधान आहे ते पण खूप छान वाटलं. आणि खास कर त्यांनी धृतराष्ट्राचा जो रोल केला त्या व्यक्तीचं खरंच तारीफ करण्यालायक आहे. खूप मस्त.
छान आहे, छान होतं नाटक.
अच्छा,
हां, मजा आली.
काय सांगाल म्हणजे
अप्रतिम. भाऊ कदमचं आणि ओमकारचं खूप जोरदार हास्य जत्रा आणि चला हे उद्याचं जोरदार कॉम्बिनेशन पाहायला मिळालं. Thanks.
कसं वाटलं म्हणून?
खूप छान, खूप छान.
खूप सुंदर, अतिशय सुंदर नाटक.
अच्छा, काय सांगाल आणखी नाटकाविषयी, अभिनयाविषयी?
अभिनय तर एक नंबर आहे.
भाऊ कदम आणि ओंकार भोजनेला बघायलाच नाही पाहिजे.
<laughs> काही विचारायलाच नको.
अच्छा,
फॅन आहोत आम्ही त्यांचे.
छान, एकदम सुंदर.
thank you.
आणखी असे व्हायला पाहिजे रेग्युलर.
उद्या पण आहे ना, उद्या पण आहे.
छान, मस्त, <laughs> जबरदस्त.
हां, अच्छा, काय सांगाल नाटकाविषयी?
छान होतं ना.
खूप सुंदर. माझा दुसरा वेळ आहे. मुंबईत एकदा बघितलं मी, त्याच्यामुळे मी सहपरिवार आलो आहे.
अच्छा, हो का?
खूप छान.
मालवणी भाषा कशी वाटली nagpurात, विदर्भात इतरांना?
नाही, इतरांना नवीन, मला मुंबईत माझं म्हणजे कार्यक्षेत्र असल्यामुळे मला ती आवडतीच भाषा आहे.
Thank you.
कारण बराचसा नवी मुंबईत बरेचसे मालवणी लोक राहतात, त्यामुळे thank you.
छान वाटलं. हो.
सुंदर नाटक आहे, पाहण्यायोग्य आणि फॅमिली लाईक नाटक आहे, खूप सुंदर आहे.
काय सांगाल नाटकाविषयी? नाटक
नाटक चांगलं होतं, फक्त आवाज नव्हता चांगला, याचा साऊंड सिस्टीम नव्हती चांगली. नाटक चांगलं होतं.
नाटक चांगलं होतं.
दोघांचं काम, ओंकारचं काम मस्त, एक नंबर. आणि भाऊ तर भाऊ आहे.
काय सांगाल नाटकाविषयी? काय म्हणतं नाटक करून गेलो गाव?
नाटक अत्यंत प्रत्यक्ष रंगमंच साकार झालेलं दिसतंय <clears throat> आणि त्यातले कलाकार म्हणजे हुबेहूब त्यांनी साकारलेली जी भूमिका आहे त्याबद्दल खरंच आश्चर्य वाटते काही काहींच्या भूमिकेबद्दल की इतकी चांगली भूमिका ते कशी साकारू शकतात.
कसं वाटलं नाटक?
चांगलं आहे, एकदम
एक नंबर, खूप छान होतं. आणि आताच्या काय म्हणतं त्याला वस्तुस्थितीला धरून आहेत.
छान होतं,
छान,
सुंदर. ॲक्टर्स चांगले होते आणि त्यांची अदाकारी चांगली होती, मस्त.
छान.
काय सांगाल?
एकदम छान.
नाटक बरं आहे. 5 मिनटात, शेवटच्या 5 मिनिटात खरी थीम आहे. बाकी सगळं असं नेहमीसारखा विनोद आहे, बाकी काही नाही.
काय सांगाल नाटकाविषयी?
छान. करून गेलो गाव या नाट्यप्रयोगाने प्रत्येक गावातल्या नागरिकांना आपलं गाव कसं करायचं हे सांगून गेलं. आपलं गाव गाव करे ते नाव न करे हा संदेश या नाटकातून मिळतोय.
काय सांगाल नाटकाविषयी?
खूप छान नाटक होतं, खूप मजा आली.
उत्तम, अप्रतिम, छान वाटलं. म्हणजे मोठ्या कलाकारांना समोर पाहून खूप छान वाटलं.
काय सांगाल नाटकाविषयी? नाटक कसं वाटलं?
अपेक्षा भंग होता बाबा, मला फार नाही आवडलं, पण त्यांनी ॲक्टर्सनी काम खूप छान केलं. ओंकार भोजनेचा डान्स एक अप्रतिम होता आणि भाऊ कदमना पाहताना खूपच आनंद होतो नेहमी. नाही तसं अदरवाईज आवडलं, पण त्याचं लेखन जे होतं नाटकाचं ॲक्च्युली ते त्यांनी नर्वस केलं.
Not appealing, not appealing. It's okay. Because of Bhau Kadam, the rush is here. Otherwise, not up to the mark. Thank you. Thank you so much.
नाटकाबद्दल खरंच सुंदर नाटक आणि प्रत्येकाने इकडे येऊन बघावं, सगळ्यांना विनंती.
खूप सुंदर नाटक आहे, परत परत बघण्यालायक.
कसं वाटलं नाटक?
कसं वाटलं नाटक सांगा.
ओंकार भोजने आणि भाऊ कदमसाठी आलो होतं. ओंकार भोजनेने माहोल केला, मस्त मजा आली, छान वाटलं नाटक.
नाही, तू दे, तू.
अतिशय हा सुंदर नाटक आहे आणि 2 तास खूप सुंदर मनोरंजन झालं आणि भाऊ कदमांचा तर अभिनय अप्रतिम होता.
ओंकार भोजनेचा अप्रतिम नाटक. ओंकार भोजने नवनवीन कलाकार आहे, पण भाऊ कदम आणि ओंकार भोजनेनी मनं जिंकून घेतली सगळी.
खूप छान नाटक वाटलं आणि आनंद वाटला पाहून.
कसं वाटलं नाटक?
बढिया, छान छान, मस्त.
काय सांगाल नाटकाविषयी?
खूप छान नाटक आहे. भाऊ कदमचा तर एकदम बेस्ट होता आणि भोज ताजने भोजन एकदम क्लास. पुन्हा उद्या यायची आहे प्रतीक्षा, बघूया काय होते तर.
काय सांगाल?
फार छान वाटलं ना, खूप छान.
कसं वाटलं नाटक?
खूपच चांगला होता, आम्ही खूप एन्जॉय केला.
काय सांगाल नाटकाविषयी?
बहुत अच्छा लगा. हम हिंदी भाषी है, फिर भी मराठी नाटक बहुत एंजॉय किया और सभी का अभिनय बहुत अच्छा था और एक बहुत अच्छा मैसेज दे के गया ये नाटक.
कसं वाटलं नाटक?
नाटक छान होतं.
छान, अप्रतिम नाटक, सुंदर.
काय सांगाल नाटकाविषयी? नाटक
बढिया आहे, बढिया, मस्त.
काय म्हणतं नाटक?
नाटक एकदम छान होतं, बढिया झालेलं आणि खूप आवडलं आणि खूप हसत होतो आम्ही.
खूप छान झाला नाटकाचा प्रयोग, खूपच सुंदर झाला आणि इतके सगळे कलाकार लोक आपल्या nagpur शहरामध्ये आले, त्याचा आपल्या nagpur शहराचा अभिमान आहे. <laughs> खूप छान.
कसं वाटलं नाटक?
खूप छान, मस्त आहे नाटक.
नाही, आम्हाला आवडलं, एकदम मस्त.
खूप सुंदर नाटक आणि कोकणी भाषेबद्दल जे विदर्भात जे वक्तव्य दिलं ते खूप मार्मिक होतं आणि अशीच महाराष्ट्राच्या एकोप्यासाठी त्या भागातली अडचणी या भागात येऊन इथल्या लोकांना जनजागृती करून खूप चांगलं कार्य या नाटकाच्या निमित्तानं.
नाटक कसं वाटलं?
खूप छान होतं आणि खूप चांगला मेसेज दिला या नाटकाने आणि असे हे नाटकं पुन्हा यायला पाहिजेत nagpurला.
उद्या हॉस्पिटलच्या पुढे जाईल.
आम्हाला खरं तर भाऊ कदमशी भेटायचं होतं, पण वेळेअभावी.
2 तास लागले.
भाऊ कदम आणि ओंकार भोजने आम्ही फॅनच, कारण हसताय ना, हसायलाच पाहिजे, ते बघतो आम्ही.
मजा आली.
काय सांगाल अजून?
बाकी तर काही नाही, काय.
खूप सुंदर असं अप्रतिम नाटक आहे. नागपूरकर, मी एकच विनंती करते की तुम्ही नक्की बघायला या. उद्याला प्रयोग आहे, लास्ट प्रयोग आहे, नक्की या. एंटरटेनमेंट आहे, फुल्ली धमाल आहे.
पुन्हा पुन्हा त्यांचे प्रयोग व्हायला पाहिजे, तर नागपूरकरांना खूप एक छान सुखाचा आनंद मिळेल.
कसं वाटलं?
मस्त, सगळ्यांनी एकदा यायलाच पाहिजे. उद्याचा पण शो आहे, सर्व नागपूरकरांनी या, प्रतिसाद द्या. उत्तम.
छान वाटला कार्यक्रम, मस्त, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
खूप सुंदर होता प्रोग्राम.
खूपच छान होता.
खूप सुंदर होता प्रोग्राम. सगळ्यांची ॲक्टिंग एकदम पाहण्यासारखी आहे.
एकदम मराठी माणसाने तर पाहायलाच पाहिजे हे नाटक.
खूप चांगला आहे. भाऊ कदम एकदम खूप छान.
एन्जॉय करून गेला गाव.
छान नाटक होते, करून गेलं गाव.
भाऊ कदमचं खूप छान होतं.
उत्कृष्ट नाटक आहे, सादरीकरण एकदम चांगलं आहे, एकदम चांगलं. मराठीमोळी माणसं चांगलं आहे.